नमस्कार, आमच्या Sonpal या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आम्ही एक वेगळा विषय निवडतो आहे. विषय तसा फार असा वेगळा नाही आहे, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये ह्या घटना घडलेल्याच असतात. आता जरी आपण मोठे झालो असलो तरी आपलं बालपण आपल्याला आठवत असतं. त्यावेळी मी साधारणपणे सातवीच्या वर्गात शिकत असतो. एक छोटंसं कुत्र्याचं पिलू, असं पाऊस पडत होता आणि ते आमच्या ओसरीच्या तिथे येऊन सा बाजूला थांबलं. तर ते आमच्या ओसरीला तिथे येऊन त्या आडोसा घ्यायला पावसाच्या ह्याच्यात तिथं थांबलं ते, हा वाचण्यासाठी.
पावसापासून वाचणार. हं.
तसं फार भिजलेलं होतं ते.
हं.
पाऊस थोडासा थांबला, मी बाहेर येऊन बघतो ते पिलू तिथं बसलेलं आहे.
हं.
माझ्या मनात खूप दिवसाची इच्छा होती की एखादं पिलू आपल्याकडे असावं, कुत्रं आपण पाळावं.
पण लहानपणी वाटतं तसं.
पण हां, ते वाटतं तसं. पण माईचं थोडंसं हे होतं की नको, इतकं छोटं पिलू नको आपल्याला.
हां.
पण तरीही मी काय केलं की ते चोरून कुत्र्याचं पिलू घेतलं, उचललं आणि त्याला आमचा बैलांचा गोठा होता, त्या गोठ्यामध्ये ठेवून दिलं.
ठेव. हां. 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 लपवून ठेवल्यासारखं.
त्या हां त्याला उबदार पण वाटावं आणि मायपासून लपून पण राहावं.
लपवून ठेव. हां.
दुसऱ्या दिवशी ते बाहेर पडलं, ते पुठ्ठा ढकलून, आणि ते ओसरीकडे आलं आपल्या.
हं.
आणि मग मी नंतर मायला सांगितलं की हे मला पिलू पाळायचं आहे.
पाळायचं. हां.
ते पिलू नंतर आमच्याकडं आम्ही पाळलं.
हं. माय म्हणजे तयार झाली नंतर.
मायनं तिचं मन वळवलं, मी थोडंसं कन्व्हिन्स केलं, माय तयार झाली शेवटी.
हां. हां.
आणि मग ते पिलू आमच्याकडं राहू लागलं.
हं.
ते पिलू इतकं सुंदर होतं ना, अजूनही ते पिलं म्हणजे हे म्हणजे सांगतो मी तुला, तर त्यावेळी मला ते ते अगदी चित्रामध्ये दिसल्यासारखं दिसतं ते.
हं. दृश्य समोर येतं.
हां, त्याच्या अंगावरती पाठीवरती एक पांढरा पट्टा होता आणि बाकी सगळं तांबूस रंगाचं होतं, म्हणजे लालसर रंगाचं होतं.
हां. हां. हां, हां.
होतं तसं हडकुळ ज्यावेळी आलं ते आमच्याकडं.
हां.
पण थोडंसं आमच्याकडे एक हे होती, म्हैस होती, त्या म्हशीचं दूध निघायचं, तर मग ते त्याला थोडं थोडं पाजवून भाकरी देऊन मग ते चांगलं गुबगुबीत झालं.
हं. हं, हं.
बरं, नंतर काय व्हायला लागलं की ज्यावेळी मी शाळेत जायचो तर त्यावेळी आमच्याकडं काही असे तुमच्यासारखे स्कूल बॅग हे नव्हतं त्यावेळी, सगळी वया
हां. हां. कॉलेजला गेल्यासारखं.
कॉलेजला गेल्यासारखं. तर त्यावेळी काय व्हायचं की दुपारी दोन वाजता शाळा सुटायची, तर पहिले जे चार पिरियड येतं तेवढं फक्त पुस्तकं वह्या त्याचे घेऊन जायचे, घरी यायचं, दुपारच्या सुट्टीमध्ये जेवण करायचं आणि मग राहिलेल्या चार किंवा पिरियडचे पुन्हा घेऊन जायचे.
हां. हं. हं. हां. परत घेऊन जायचे. हां.
तर आपण ते कुत्र्याविषयी बोलत होतो ना, तर ते पिलू इतकं सुंदर होतं, ऐकते तू?
हो ना, ऐकते ना.
हां हां.
<chuckles>
तर ते पिलू इतकं सुंदर होतं ना की ते नंतर मी ज्यावेळी शाळेकडे निघायचो सकाळी दहा वाजता, पावणे दहा वाजता निघायचो घरून, तर ते मला शाळेपर्यंत माझ्यासोबत यायचं, हा सोडायला आल्यासारखं.
हं. हां. हां. सोडायला. हां.
मग नंतर माझे मित्रही असायचे, ते मित्र पण ते त्याला असं हे करू लागले, लाड करू लागले.
लाड करायचे. हां.
तर असं करता करता ते शाळेपर्यंत यायचं. शाळेत एकदा आमचे ते पीटीचे सर दिसले की तिथून जे पळत सुटायचं ते मागं, की थेट घरी येऊन थांबायचं.
हां. हां.
त्याच्यानंतर दुपारी सुट्टी, मी म्हटलं जसं दुपारची जेवण आम्ही काय डबे वगैरे न्यायचो नाही, घरी येऊन जेवायचो.
जेवायला. हां. हं.
तर ज्यावेळी दुपारची आमची शाळा सुटायची तर त्यावेळी पिलू
हं.
दोन चार, कारण काय कुठल्याही शाळेमध्ये दोन तीन मुलं असे असतात ना की शाळा सुटली की ते तडक घरीच निघतात.
हां. हो, हो.
तर ते मुलं दिसले रे दिसले असे समोर येताना की हे माझं पिलू इतकं पळत धावत यायचं आणि ते मला अर्ध्या रस्त्यावर रिसीव्ह करायला यायचं, घ्यायला यायचं आणि तिथून मग ते सोबत मग मला द्यायचं.
हां. हां. हां.
तर त्याची कहाणी गंमत अशी आहे पिलाची पुढची की ज्यावेळी मी घरी यायचो आणि मी फक्त कडी दरवाजाची काढायचो की हे स्वतःच्या कपाळानं डोक्याने ते दार असं उघडायचं आणि मला इतकं भारी वाटायचं ते.
हं. हं. डोक्याने कपाळाने. हां. हां. हं.
आणि मग मला ती सवय पडून गेली की मी फक्त कडी उघडायचो, दरवाजा ती उघडायचं.
तो म्हणजे ते ट्रेनिंग दिल्यासारखंच झालं होतं त्या, म्हणजे आपोआपच तुमचं तुमच्या दोघांची बॉन्डिंगच जमली.
आपोआपच झालं ते, कधी झालं मलाही कळलं नाही ते, बॉन्डिंगच झाली ती.
हां.
मग आम्ही जेवायला बसायचो.
हं.
जेवायला बसल्यानंतर मग भाकरीचा तुकडा जो ना तो असा उंचावून फेकायचो.
हं. हां.
सुरुवातीला त्याला ते जमायचं नाही, तो प्रयत्न करायचा पण तो तुकडा पडायचा.
हं. हं.
पण त्यानंतर ते इतकं ट्रेन झालं होतं की मी असं फेकलेला तुकडा ते वरच्यावर झेलायचं तोंडाने.
झेलायचं. हां.
मग आमचे सगळ्यांचे जेवण झाले की त्याच्यानंतर मग त्याला सांगायची गरजच नाही पडायची.
हां.
आम्ही दप्तर उचलले की ते आमच्यासोबत यायचं, पुन्हा मला शाळेच्या त्या हा शाळेच्या त्या कोपऱ्यापर्यंत सोडायचं, तिथून परत यायचं.
तो परत आपोआप. अच्छा, हां. सोडायला परत. हां. हं.
आणि मग नंतर ते दिवसभर कुठे खेळायचं मलाही माहीत नाही.
हां, कारण तुम्ही शाळेत होता.
हां, ते घरी येऊन बसत होतं का आणखी कुठं जात होतं मला काही कल्पना नाही.
हं. जात होतं. हां. हं.
पण पाच वाजले, शाळा सुटली की पुन्हा ते मला घ्यायला यायचं.
तर टायमिंग त्याला माहीत झालं होतं, शेड्यूल काय काय नाही.
हो हो, इतकं हे झालं.
हां.
आणि ज्या दिवशी मला सुट्टी असायची मग मी त्याला असं मस्तपैकी हे करायचो.
हं.
फार असं धुवून काढणे किंवा साबण लावणे हा विषय तर नव्हता त्यावेळी, पण जर हे झालं असेल त्याला साफसफाई करायचो.
हं, हं. जेवढं जमेल तेवढं तुमचं.
हां, पण एक वेळ काय झालं माहिती आहे का, मी असं हे करतोय, समोर चाललोय आणि तो मागे आहे, माझ्या लक्षात नाही की ते माझ्यासोबत आलेले आहे.
हां. हां. हं. हं. सोबत येतो म्हणून.
एका विशिष्ट ठिकाणापर्यंत माझं लक्ष होतं की ते माझ्यासोबत आले.
हं. हं.
त्याच्यानंतर मी त्याला हाकललं हाकललं म्हणजे काही गेलं नाही, ते माझ्यासोबतच होतं.
हं.
आणि मी असं गृहीत धरतो की ते आता गेलेलं आहे.
हं.
आणि दरम्यानच्या काळामध्ये मी रस्ता ओलांडतो, इकडे तिकडे बघतो ट्रक वगैरे, आणि मी रस्ता ओलांडतो.
हं. हं.
आणि रस्ता ओलांडून मी पलीकडं जातोय तितक्या ट्रकचा ब्रेकचा आवाज आला जोरात.
हां.
आणि त्या ब्रेकचा जोरात आवाज आल्यानंतर मी खाली उतरलेलो आहे रोडच्या, ट्रकनं ब्रेक दाबल्याचा मी जोरात आवाज ऐकला आणि मी सहज मागे वळून पाहिलं.
हां. हं. हां.
तर म्हणजे आताही मला हे झालं आहे की सगळीकडं रक्त पडलेलं आहे. ते माझं आवडतं पिलू सुमन त्या टायरच्या चाकाखाली आले, त्याचं सगळं म्हणजे ते गतप्राण झालं जागेवर.
हं. हं. हं.
त्या दिवशी मी आयुष्यात पहिल्यांदा ते ती मृत्यूची घटना इतक्या जवळून पाहिली. एखादा अपघात, तो प्राण्याचा असेल किंवा माणसाचा असेल, माझ्या आयुष्यातला तो पहिला अपघात होता.
प्रत्यक्ष.
मी प्रत्यक्ष घडल्यानंतर पाहिला, घडताना नाही पाहू शकलो, कारण मी तोपर्यंत मी असं समजामध्ये होतो की ते गेलेले बागे.
बरं. पुढे. हम्म.
मग त्या दिवशी रात्री मी जेवलो नाही आणि खूप दिवस त्याची आठवण माझ्या डोक्यातून काही जात नव्हती.
जशी की आत्ताही तुम्हाला आठवण आली की भरून आल्यासारखं होतं तसं.
हां हां हे प्राणी असे आहेत ना की त्याच्यावर तुम्ही जितका जीव लावाल ना त्याच्या हजारपटीने ते जीव लावतात आपल्याला.
ते तर आहे. आपल्याकडे पण एक पिल्लू होतं ना, आपण मी लहान असताना पाळलं होतं, गोल्या.
हा गोल्या गोल्या आपण खूप लहान असताना आणला होता.
म्हणजे तो इतकू इतकूसच असा हाताएवढाच होता. आता आता माझा जेवढा हात आहे तेवढाच असा होता तो.
हा तसं म्हण किंवा एखादा ग्लास असतो की नाही असा.
बाटलीनं पाणी पाजायचं ना आपण, दूध पाजायचो ना आपण बाटली लावून, आहे का नाही?
हो हो. ते हे बनवलं होतं ग- कपड्यांचं, जुन्या कपड्यांचं गाठोडं.
हां
त्याच त्या असं म्हणजे त्या आईच्या पोटावर ठेव- पाय ठेवून कसे पितात लहान पिल्ले, मग त्याच्यावरती त्याच्या पुढचे दोन पंजे ठेवायचे आणि वरतून अशी दुधाची बाटली पकडायची. मग ते त्याला असं त्याला हे करून ते दूध प्यायचं. तर असं वाटायचं की ते त्याच्या आईचं दूध पितं असं, म्हणजे ते इतकं छोटं असताना आणलं गेलेलं होतं.
हो हो आईचं दूध पितं. हो हो
खूप हुशार होतं पण.
हो, खूप हुशार होतं.
हा.
त्याला सगळ्या गोष्टी कळायच्या.
त्यालाही खूप जपलं आपण.
त्याला त्याला रागवलेलं कळायचं, त्याला प्रेमाने बोलतो हे कळायचं,
हा, सगळ्या गोष्टी कळायच्या त्याला. हो.
हं.
त्याला कळायचं की आता मूड नाहीये खेळायचा त्याच्यासोबत.
हो बिलकुल बिलकुल.
त्याला त्याला कळायचं की आता म- तुझा मूड नसला तरी माझ्यासोबत खेळ, ही त्याच्याकडे हे पण होती, जिद्द होती.
जिद्द होती.
म्हणजे तो एकदम तेवढा एक म्हणजे त्याच्या आधी पण आपण पाळलं होतं, पाळलं होतं ना त्याच्या आधी पण टिल्ल्या नावाचं होतं ते.
हा टिल्लं होतं ते, पण ते गेलं ते ते कोणी नेलं काही कळलं नाही, पण ते पण खूप सुंदर होतं.
हा, हो, कळलं नाही. हो, ते पण छान होतं. पण माझी जी पर्सनली जी गोल्याशी जी जवळीक होती ती म्हणजे ती काय म्हणतात त्याला सांग अशी शब्दात हे करता येत नाही मला.
आणि हे हम्म.
आधी मला भीती वाटायची त्याची.
तुझ्यासारखी ताई पण घाबरायची ना.
हो, दीदीला पण भीती वाटायची.
हम्म.
तिनं तर मला वाटतं खूप दिवस त्याला असं उचलूनच घेतलं नव्हतं,
हा, नाही, ती नव्हती घेत उचलून.
हा.
तिला खूप भीती वाटायची.
सोनू उचलायची, ती नव्हती उचलत.
हो. हा, पण ते माझं एकदम भीती कधी गेली माझी, जेव्हा एकदा मी शाळेतून घरी आले, पाऊस पडत होता आणि घरी कुणीच नव्हतं, घराला लॉक होता आपल्या, मम्मीने चाबी तिथे ठेवतो आपण तिथे ठेवलेली होती.
हम्म.
आणि मग अं, गोल्या इकडं ओट्यावरती होता आणि तो पण भिजत होता, मी पण भिजत होते आणि आमच्या दोघांची एकच हे चालली होती की आता आपल्याला घरात जायचंय.
हम्म.
पण अं, त्याला साखळीने बांधलेलं होतं आणि मला भीती वाटायची त्याची की अं, का वाटायची ते मला माहित नव्हतं. आमचा ते एक अनसेंड अनसेड असा एक बॉन्ड होता आमचा आधी पण.
हा हा
पण ते मला असं झालं की नाही आता ह्याला सोड, आपल्या तिथून त्याला पण पाऊस लागत आहे, पावसातून तर वाचवायचे पण भीती पण वाटत आहे.
हा त्याला पावसातून तर वाचवायचं आहे.
मी हिंमत केली आणि ती साखळी काढली त्या ह्याच्यातून आणि त्याला घेऊन आम्ही दोघं पण पळत पळत मग आतमध्ये आलो.
हं. हं.
आतमध्ये आल्याच्या नंतर मग तो असं पाय त्यांनी माझ्या अंगावरती ठेवले आणि मला हे करू लागला, लाड करू लागला तो.
लाड करावा लागला.
मग तेव्हापासून जे आमचं बॉन्डिंग झालं ते म्हणजे अजूनही तो नाही आपला तरी पण ते बॉन्डिंग असं ते जाणवतं की अजूनही आहे ती ती तो जो हे होता तो तितक्याच जवळ आहे अजूनही माझ्या, असं जाणवतं मला.
हं. तो बोले आजारी पडल्यावर आपण त्याला वाचवायचा खूप प्रयत्न केला,
हो,
दोन वेळेस लेकरांनी दवाखान्यात नेलं त्यानं.
दवाखान्यात घेऊन गेलो.
या काय
म्हणजे सगळ्याच गोष्टी केल्या त्याच्यासाठी.
आता तुला सांगू का, त्याची फक्त एकच आठवण आपल्याकडे आहे.
इथं हे लोखंडे का कोण डॉक्टर आहे ना, त्यानं सलाईन दिलं होतं त्याला, इंजेक्शन केलं.
हो, त्याला सलाईन लावलं, म्हणजे त्याच्यासाठी सगळ्याच गोष्टी केल्या आपण.
त्याची फक्त एकच आठवण आहे आता, त्याची साखळी.
हो, आणि त्याचा बेल्ट बरेच दिवस होता ब्ल्यू कलरचा
त्याच्या
बेल्ट
आपल्याकडे.
हा, तो आता नाही.
होता, कॅप होती, सगळं होतं.
आणि किती दूर गेला तरी पप्पाने आवाज दिला की तो धापा टाकत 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 यायचा आणि पप्पा हात असा तोंडात घ्यायचा.
आणि तो किती पळायचं पाठीमागं मोकळं होतं.
म्हणजे त्याला काय काय आवडायचं त्याला काय माहिती ते.
हो, पण अजिबात अजिबात माझ्या माझ्या हाताला तो असं हे क- पकडायचा, पण अजिबात कुठं दाताचा असा ओरखडा पण येऊन द्यायचा नाही.
हो, एक एकदा पण नाही एकदम. आणि आम्हाला भीती वाटायची की आता पप्पाचा हात त्यांनी घेतला तोंडात, पप्पाला लागेल कसं होईल काय, पण पप्पा एकदम कूल असायचे आणि तो पण म्हणजे त्याचं प्रेम व्यक्त करायचा तो.
हम्म. हो हो. तर मित्रांनो, ही असं आमचं अं, भूतकाळातलं काही आठवणी, अशाच आठवणी तुमच्याही असतील. कशी वाटली आजची आठवण? धन्यवाद.
लाईक करा, कमेंट करा, तुमच्या काय आठवणी असतील ते सांगा आणि शेअर पण करा. Thank you.
धन्यवाद.